नमस्कार, मी Haridas Pawar, Haridas Pawar youtube चॅनलमध्ये आपले welcome, स्वागत. आजचा व्हिडिओ आहे, पाहू शकता मी आमच्या गावी उंडेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या ठिकाणी परवा जाऊन आलेलो आहे. तरी ग्रामीण भागात काय होते माहिती आहे का, वीज चोरीचे प्रमाण भरपूर प्रमाण असते. त्याच्यामुळे MSEB वाल्याने शासनाने एक मस्त जुगाड केलेला आहे. हा जो सप्लायची तार असते ना, त्या सप्लायचा जो ॲल्युमिनियमची तार असते लांबकी, त्याच्यामधून डायरेक्ट वीज पुरवठा खंडित म्हणजे बंद केलेला आहे. व ते जे तार असते ना, त्या तारावरती तीन वायरीचे असे कुटिंग केलेले आहे प्लॅस्टिकच्या वायरचे. व त्या तीनमधील एकाच सप्लाय असतो, वरची तार आहे ना ती अर्थिंगची असते. त्याच्यामुळे काय होते, कुणी जरी वीज चोरीचा प्रयत्न केला किंवा आकडा टाकायचा प्रयत्न केला तरी सप्लायमध्ये करंट नसल्यामुळे, येत नसल्यामुळे घरात काय वीज येत नाही किंवा वीज आकड्याचा काही टाकून उपयोग होत नाही. आणि हा बॉक्स दिसतो ना, हा बॉक्समधून डायरेक्ट प्रत्येक घराला स्पेशल कनेक्शन दिलेले आहे या बॉक्समधून. त्यामुळे वीज चोरीचे प्रमाण भरपूर कमी झालेले आहे. काही दिवसांनी 100% पूर्ण वीज चोरीचे प्रमाण कमी होईल. MSEB वाल्यांनी मस्त जुगाड काढलेले आहे, पाहू शकता आपण. ते हे फक्त अर्थिंग आहे व ते सप्लायची तार असते ना, त्या सप्लायमध्ये काही सुद्धा करंट नाही. त्या तीन वायर फक्त एका वायरला करंट असतो, डायरेक्ट प्लॅस्टिकचं वरून आवरण असते फुल प्लॅस्टिकमध्ये रबराचे. व त्याच्या आतमध्ये ते बॉक्समध्ये डायरेक्ट सप्लाय दिला जातो. ही तार पाहू शकता आपण, याचा काय पुन्हा फक्त अर्थिंग असते. त्या सप्लायमध्ये करंट जराही नसतो. ह्या तीन वायरमध्ये करंट, एका वायरमध्ये करंट असतो. अशा प्रकारचा व्हिडिओ आहे. हे माझ्या गावातील आहे. प्रत्येक खेडेगावात आता हा प्रकल्प चालू केला आहे MSEB वाल्यांनी. वीज चोरी म्हणजे भरपूर म्हणजे 100% कमी होणार आहे याच्यामुळे. व वीज हे आपली वाचल, काय बेकायदेशीर कोणी वीज चोरी करणार नाही. याचा फायदा आपल्या महाराष्ट्र सरकारला पण होईल याच्यामुळे. नवीन असाल तर Haridas Pawar youtube channel subscribe करा. भेटूया पुढे व्हिडिओमध्ये.